हॅलो मित्रांनो, मी Gaurav explorer आज तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलेलो आहे जे की एक रामायणाचा साक्षीदार म्हणून ओळखले जाणारे ठिकाण आहे, ज्याला आपण म्हणतो Sarvatirth Taked, जे की आहे nashik जिल्ह्यात. या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते एका पक्षाचे मंदिर, एका गिधाडाचे मंदिर म्हणजे jatayumandir म्हणून त्याला ओळखले जाते. या पक्षामध्ये आणि रावणामध्ये या ठिकाणी युद्ध झालेला तीच ही पवित्र भूमी, ज्या ठिकाणी एका पक्षाला दैवत्व प्राप्त झाले, तो मुक्त झाला. येथे तुम्हाला एक कुंड देखील बघायला मिळतो, दगडाचा कुंड आहे, ज्या ठिकाणी रामाने बाण मारून पाणी काढलेले आहे. या कुंडामध्ये महाशिवरात्रामध्ये अनेक भाविक स्नानाला येतात आणि अनेक छोटे मोठे मंदिरं बघायला मिळतात, जिथे तुम्ही येऊन दर्शन करू शकतात, जसे की महादेवाचे मंदिर. छान प्रकारे शिवलिंग आणि त्यासमोर नंदी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. तसेच येथे तुम्हाला जटायू पक्षीसाठी बनवलेले मंदिर हे देखील बघायला मिळते. जटायू पक्षी आणि रावणामध्ये या ठिकाणी युद्ध झाले. ज्यावेळेस रावण हा आपल्या सीतामय्याला श्रीलंकेला घेऊन चाललेला, त्यावेळेस जटायू पक्षी यांनी त्याच्यासोबत युद्ध केले आणि ह्या ठिकाणी ते धारातीर्थ पडले. रावणाने जटायू पक्षी यांचे पंख कापले आणि त्यावेळेस ते खाली जमिनीवर पडले. ज्यावेळेस श्री प्रभू रामचंद्र सीतामय्याच्या शोधात निघाले त्यावेळेस ते या ठिकाणी आले आणि जटायू पक्षी यांना नमस्कार केला आणि बघितलं. त्यावेळेस जटायू पक्षी यांनी सर्व काही जे घडले ते सांगितले. त्यावेळेस श्री प्रभू रामचंद्र यांनी या ठिकाणी बाण मारला, पाणी काढले आणि त्यांना पाणी पाजले आणि या प्रकारे एका पक्षाला, एका साधारण पक्षाला दैवत्व प्राप्त झाले आणि मोक्षप्राप्ती झाली. या ठिकाणी त्यांचे मंदिर देखील बनवण्यात आलेले आहे आणि कशा प्रकारे जटायू पक्षी यांनी रामाच्या मांडीवर प्राण सोडले त्याची एक मूर्ती मंदिरात ठेवण्यात आलेली आहे. तसेच एक अजून महत्त्व म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक पिंड बघायला मिळते जी जमिनीत आहे, ज्यातील शिवलिंग तुम्ही जर तीन बोटाने काढतात तर तुम्हाला तुमची एक इच्छा पूर्ण करता येते, अशी येथील भाविकांची मान्यता आहे. हे शिवलिंग काढल्यानंतर तुम्हाला येथील पाण्याच्या कुंडामध्ये त्याचे स्नान करायचे आणि स्नान करून झाल्यानंतर पुन्हा ते शिवलिंग ह्या जमिनीवर असलेल्या पिंडीत तुम्हाला ठेवायचे. ह्या पिंडीतून तुम्हाला शिवलिंग काढण्यासाठी जमिनीवर पूर्णपणे झोपावे लागते आणि तीन बोटाच्या साहाय्याने हे शिवलिंग बाहेर काढायचे. असे आहे या ठिकाणचे महत्त्व. तसंच येथे अनेक प्रकारचे मंदिरं देखील बांधण्यात आलेले आहे. त्यामधले एक श्री प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि लक्ष्मण यांचे मंदिर देखील तुम्हाला बघता येते. तसेच सुरुवातीला अनेक मंदिरं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी येतात त्यावेळेस बघायला मिळतात.
सतीमातेचे मंदिरसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तसेच महादेवाचे मंदिरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. तर अशा पवित्र भूमीला तुम्ही देखील भेट देऊ शकतात, जे की आहे nashikपासून एक अठ्ठेचाळीस किलोमीटर. त्यासाठी तुम्हाला आधी ghoti ला यावं लागेल. ghoti ला आल्यानंतर ghoti पासून तुम्हाला बावीस किलोमीटरचा प्रवास करावा लागेल आणि तुम्ही पोहोचतात एक ramayanाचा साक्षीदार म्हणून असलेल्या पवित्र भूमीत, म्हणजेच Sarvatirth Taked या ठिकाणी. तर अशाच नवनवीन गोष्टीसाठी आपल्या चॅनलला नक्की आजच सबस्क्राईब करा. आपण अनेक अशा गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे ज्या की अजून एक्सप्लोअर झालेल्या नाही आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. सर्वांना जय श्रीराम.